नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इथे कांदा चिरताना जानकी खरोखरच रडत असते की यांनी माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट कशी काय लपून ठेवली नाही. तेव्हा बारीक बारीक गोष्टी सगळ्या सांगतात आणि एवढी गोष्ट मोठी लपून ठेवली. इतक्यात तिथे सगुणा येते आणि काय झालं, काय झालं वहिनी साहेब, तुम्ही का रडता आहे? आणि परत तिचं लक्ष कांद्याकडे जातं. बापरे, तुम्ही कांदा चिरता आहे म्हणून डोळ्यात पाणी आलं, मला उगाचच वेगळाच गैरसमज झाला. आणि असं म्हटल्यावर आता लगेचच ती म्हणते, हो बरोबरच आहे गं, मी कांदा चिरते आहे म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलं. तेव्हा आता ती म्हणते की आनंदाची बातमी माहिती आहे ना तुम्हाला? तर आता लगेच ती म्हणते, बरं बोल, कुठल्या आनंदाची बातमीबद्दल बोलत होती? तर सगुणा म्हणते, अहो मला कळलं आहे दादा कंपनी सुरू करत आहे. आणि हे ऐकून आता जानकीला आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता समिती ऑफिसमध्ये सयाजीराव बसलेले असतात आणि तेव्हा मात्र दादासाहेब नवीन कंपनी खोलणार आहे असं सगळे गावकरी सांगतात. आणि आता लगेचच सयाजी म्हणतो की काहीतरी अफवांवर विश्वास ठेवू नका. तर इकडे लगेच ऋषिकेशचा आवाज येतो आणि ऋषिकेश म्हणतो की अफवा नाही, खरंचच मी माझी कंपनी आता सुरू केलेली आहे. आणि आता त्याचा रजिस्ट्रेशनचा पेपर आता तो सगळ्यांसमोर दाखवू लागतो. तर इतक्यातच आता सयाजी चिडून म्हणतो, इथं काय सगळे नियम धाब्यावर बसवले आहे का? दोन दोन कंपन्या असतात का एकाच्या? तर तेव्हा तो म्हणतो, दोन कसं काय, तुमच्या मुलीनेच आमच्या घराचे दोन तुकडे केले आहे म्हटल्यावर काय संबंध? आणि आता असं म्हटल्यावर सयाजी मान खाली घालतो. इकडे मात्र तो पुढे सांगतो की माझ्या कंपनीचं नवीन नाव पण ठेवलेलं आहे आणि आजच रजिस्ट्रेशन झालेलं आहे, हे तुम्ही बघू शकता. दुसरीकडे आता सौमित्र म्हणतो, मला अवंतिका तुझ्याशी बोलायचं आहे. तेवढ्यात ती म्हणते, पण मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. आणि घडलेला सगळा प्रकार आता अवंतिका सांगू लागते की ऐश्वर्या सारंगचे कसे कान भरते आहे आणि नातीला पण भेटू देत नाही. आणि हे सगळं ऐकल्यावर सौमित्र म्हणतो, पण तू काळजी करू नको, माझ्या आईचा इतका जीव आहे ना ओवीवर की ती तिला भेटल्याशिवाय राहूच शकणार नाही. आणि हे सगळं बोलणं मात्र आजी तिथे उभी राहून ऐकत असते आणि आजी मनाशी म्हणते, बरोबर आहे, नातवावर जीवच असतो, दुधापेक्षा दुधाच्या साईवर जास्त जीव असतो, जसा माझा सारंगवर आहे तसा आता मला एक आयडिया सुचली आहे. आणि आता सारंगला पण बाळ झालं तर सुमित्रा बाहेर जाणारच नाही ओवीला भेटण्यासाठी. आणि असं म्हणून ती सारंगशी बोलण्यासाठी जाते. तर इतक्यात सारंग तिला दिसतो, त्यामुळे ती त्याला आवाज देते, काय रे तू कोणाची वाट बघतो आहे? तर तो सांगणार इतक्यात ती म्हणते, मला माहिती आहे तू सुमित्राची वाट बघतो आहे. तर तो म्हणतो, मग तुला हेही माहिती असेल सुमित्रा कुठे आहे? ती म्हणते, हो मला हेही माहिती आहे. पुढे तो म्हणतो, मग सांग आजी कुठे आहे आई? तर ती म्हणते, पण मला हेही माहिती आहे तू सुमित्राला का शोधतो आहे, तुला तिला जाब विचारायचा आहे. आणि हे ऐकून तिला काही पुढे बोलण्याआधीच तो म्हणतो की आजी तुला बरं सगळं माहिती आहे. तर आजी म्हणते हो, पण त्याच्यावर माझ्याकडे उपाय पण आहे. मग तो सगळं म्हणतो बघ ना, ती जाते ओवीला भेटायला आणि ऐश्वर्या माझ्यामध्ये भांडणं होतात आणि सगळा प्रकार तो सांगू लागतो. तेव्हा ती म्हणते मला माहिती आहे, पण तुला दुसरा उपाय ऐकायचा आहे ना? तर तो म्हणतो हो हो आजी बस चल, मला सांग दुसरा उपाय. तर तेव्हा ती सांगू लागते की तू आणि ऐश्वर्या, ऐश्वर्या आणि तू, आणि तोही तेच म्हणतो हां आम्ही दोघं, पुढं काय? तर ती हळूहळू सांगते म्हणजे तुम्ही दोघांचे चार हात झाले पाहिजे. तर तेव्हा तो म्हणतो दोनांचे चार हात, मग दोन ऐश्वर्या आणि दोन सारंग, आजी ते कसं दिसेल? आणि त्याला काही समजतच नाही. पुढे ती म्हणते अरे म्हणजे तू ऐश्वर्याचे पाय जरा भारी कर. तर तो म्हणतो पाय भारी करू म्हणजे कळलं मला, त्यांना सोन्या चांदीचं काहीतरी हिऱ्या मोत्यांचं जड असं त्यांच्या पायात घालू का? पण त्यांच्या पायावर वजन ठेवू का? पण नको, त्यांना दुखापत होईल. तर तेव्हा आजी अजून चिडते आणि आजी म्हणते अरे ते वजन तुझ्या डोक्यावर ठेव. तेव्हा तो डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो अरे मूर्खा, तू काय बोलतो आहे, मी काय बोलते आहे, तुला कळत कसं नाही रे, तुला कसं सांगू? आणि असं म्हणून आजी आता हाताने इशारा करून त्याला सांगते की तुमच्या दोघांचं पण एक छोटंसं बाळ येऊ द्या. आणि आता हे ऐकून सारंग खूपच लाजू लागतो आणि त्यानंतर मात्र लाजता लाजता तिथे सोफ्यावरच पडतो. त्यानंतर आजी म्हणू लागते की अरे आता काय खाली पडतो बिडतो की काय? तर तेव्हा तो म्हणतो नाही गं आजी, पण तू ही आयडिया भारी दिली बरं का. तर आजी म्हणते मग जेव्हा तुमचं स्वतःचं बाळ इथे येईल तेव्हा कशाला जाईल सुमित्रा ओवीला भेटण्यासाठी, ती घरातच मन रमवेल ना तिचं. तुला पटलं आहे ना माझं बोलणं? तर तेव्हा ती होकार देते. इतक्यात ऐश्वर्या तिथे येते आणि आजी लपून बसते. त्यानंतर ती सारंगला म्हणते तुम्हाला काय बोलायचं आहे ते माहिती आहे ना? आत्ता त्या नानांच्या खोलीतनं येतीलच बाहेर. तर सारंग हसून म्हणतो तुम्ही काळजीच करू नका, बघा मी आता सगळं व्यवस्थित बोलतो. आणि आता लगेचच सुमित्रा बाहेर येताना दिसतंच ऐश्वर्या म्हणते आल्या आल्या. तर आता सुमित्रा बाहेर आल्यावर लगेच सारंग म्हणतो आई. तर आता सुमित्रा म्हणते काय रे काय झालं? तर तो म्हणू लागतो आई तू कुठे चालली आहे? तर ती म्हणते मी मंदिरात चालली आहे, या वेळेत मंदिरात जाते ना. तर लगेच ऐश्वर्या मागून म्हणते खोटं बोलतायत त्या, खोटं. तर लगेच तो म्हणतो हो का आई, मंदिरात चालली आहे का? मग जा जा, जरा जपून जा बरं का, आणि तुला काही लागलं बिगलं तर सांग मला, म्हणजे नीट जा, आणि पुन्हा काही गरज बिरज वाटली तर सांग मला, तिथे तुझं मन रमतं ना, पण आता तुझं घरातच मन रमल बघ. आणि आता ती त्याच्या बोलण्याचा काहीच अर्थ सुमित्राला कळत नाही, म्हणून इकडे ती पुढे जाताना चार चार वेळेस मागे वळून वळून बघते, तू बरं आहेस ना? आणि पुन्हा पुन्हा त्याला विचारते. तेव्हा तो म्हणतो आई जा तू जा, तुझं चांगलं मन रमेल ना, पण येताना मला प्रसाद घेऊन ये. असं म्हणत असताना इकडे मात्र ऐश्वर्या डोक्याला हात लावते आणि काय चाललं आहे सारंगचं असं ती मनाशी विचार करते. सुमित्रा.
तिथून निघून जाते आणि इकडे ऐश्वर्या चिडचिड करते, काय झालं तुम्हाला, मी काय बोलायला लावलं आणि तुम्ही काय बोलता आहे? तेव्हा सारंग म्हणतो, अहो तुम्ही चिडचिड नका करू हो, जरा असा मोठा श्वास घ्या, एवढी संताप कराल तर किती त्रास होईल तुमच्या तब्येतीला. आणि ऐश्वर्या त्याच्या सांगण्यानुसार मोठा श्वास घेते आणि हे पडद्यामागून सगळं आजी बघत असते. तेव्हा तो म्हणतो, पण तुम्ही आता काळजीच करू नका, सगळं काही मी व्यवस्थित करतो. तर आता ऐश्वर्या त्याच्या डोक्याला हात लावून बघते, तुम्हाला काही ताप वगैरे आला आहे का, तुम्हाला बरं नाही आहे का? तर सारंग म्हणतो, नाही नाही, मला सगळं बरं आहे. तर मग ती म्हणते, मग तुम्ही असे का वागताय, मी तुम्हाला काय बोलायला लावलं आणि तुम्ही काय बोलता आहे? तेव्हा सारंग म्हणतो, तुम्ही काळजीच करू नका, आता आईचं मन आहे ना घरातच रमेल आणि ती पुन्हा जाणारच नाही बाहेर. आणि असं म्हणत पुढे ऐश्वर्या म्हणते, मग सांगा मला असं काय आहे? तर तो म्हणतो, आत्ता नाही, रात्री सांगेल मी रात्री. आणि असं म्हणून तो तिथून निघून जातो. इकडे मात्र लगेचच आजी मनाशी म्हणते, म्हणजे ह्याला माझं बोलणं पटलंय तर. आणि ऐश्वर्या विचारात पडते की सारंगाला नक्की झालंय काय? दुसरीकडे आता सगुणा जानकीला म्हणू लागते की तुम्ही फार नशीबदार आहात, तुम्हाला एवढा प्रेम करणारा नवरा भेटला आहे. तर ती म्हणते, हो ना, प्रेम करणारा आहे आणि एवढी मोठी कंपनी सुरू केली हे मला बाहेरनं कळतं आहे. इकडे मात्र समितीमध्ये पुन्हा वाद सुरू असतो. सयाजी पुन्हा ऋषिकेशला अडवत असतो. तर ऋषिकेश आता त्याच्या कंपनीची फाईल समोर ठेवतो आणि जानकी एंटरप्राइजेस असं सांगू लागतो. तेव्हा आता ती फाईल बघून लगेचच सयाजी ती फाईल बाजूला ठेवतो आणि त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो, आता भेटू पुन्हा, आणि असं म्हणून तिथून निघून जातो. इकडे मात्र आजी आपल्या रूममध्ये बसून सारंगसाठी छान कपडे तयार करत असते आणि त्यानंतर त्याला ते कपडे घालायला देते आणि त्याला सांगते की बघ तू आता खूपच मॉडर्न दिसशील. आणि आरशामध्ये बघून त्याला छान तर वाटतं, पण तो म्हणतो, पण आजी रोमांस करण्यासाठी असे कपडे घालणं गरजेचे आहे का? तेव्हा आजी म्हणते, मग तुला माहिती नाही, तुझे आजोबा एवढे हौशी होते ना, ते जर असते ना तर तुला थोड्या काय खूप मोठ्या टिप्स दिल्या असत्या. आणि असंच ते वागून मस्त असे छान माझ्याशी वागायचे आणि छान छान टिप्स द्यायचे. आणि वागता वागता काय झालं तर लगेचच सारंग म्हणतो, हां, आणि असंच वागता वागता ते कर्जबाजारी झाले. आणि लगेचच आजी चिडते, काही काय बोलतो रे तू, ते माझ्याशी किती प्रेमाने वागायचे ह्याचं काय नाही दिसत का तुला? आणि लगेच सारंग म्हणतो, बरं कळलं मला. आणि त्यानंतर आता जानकी ऋषिकेशची वाट बघत असते आणि त्याला येताना बघून लगेचच पुस्तक वाचण्याचं नाटक करते. इकडे मात्र ऋषिकेश तिच्या हातातनं पुस्तक बाजूला ठेवतो आणि म्हणतो, तुझ्या शांत राहण्यात पण मला कळतं आहे की तू माझ्यावर नाराज आहे, पण हे जे मी करतो आहे ते आपल्यासाठीच करतो आहे आणि आज मी आपल्या कंपनीचं रजिस्ट्रेशन पण करून आलेलो आहे. आणि हे ऐकून आता तिला फारच वाईट वाटतं. त्यानंतर तो म्हणतो की तू माझी लक्ष्मी आहे, त्यामुळे आता जानकी एंटरप्राइजेस हे नव्यानं मी आता कंपनी उघडलेली आहे आणि आता याच कंपनीचं पुढे आपण काम दोघंही मिळून सांभाळणार आहोत. इतक्या दिवस मी टेंडर सुमित्रा एंटरप्राइजेसला मिळवून द्यायचो, आता मात्र बघ मी आपल्या कंपनीला कसं मिळवून देतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सयाजी ऋषिकेशच्या नवीन कंपनी उघडण्यामुळे खूपच टेन्शनमध्ये येतो आणि तो आता ऐश्वर्याला सांगतो. त्यानंतर ऐश्वर्याला पण टेन्शन येतं. इकडे मात्र फाईल बघून आता जानकी मनाशी ठरवते की आता सुमित्रा आणि जानकी यांना लवकरच एकत्र मी आणणार आहे आणि असं म्हणून ती दोन्ही कंपनीच्या फाईल बघू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.